नमस्कार, मी Pradeep Peshkar. आपण सर्व जाणतोच आहोत की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष सुरू आहे. या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने आपण उत्सव करावा याची अपेक्षा नाही आहे. यामध्ये खरी अपेक्षा ही आहे की शाखेतून शिकलेली संघटन शक्ती समाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवण्यासाठी आपल्याला काय करता येईल, हा आपल्या सगळ्यांचा संकल्प असला पाहिजे. पंचपरिवर्तनाचे जे 5 उपक्रम दिलेले आहेत हे समाजाच्या प्रत्येक घटकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. म्हणजेच एका अर्थाने शाखेतला संघ समाजापर्यंत पोहोचवायचा आहे. तर हे करायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. परंतु मित्रांनो, आपल्याला असं वाटेल की मी तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे आणि संघाच्या विषयावर का बरं सांगतो आहे? परंतु आपल्याला प्रश्न पडूच नये यासाठी सुद्धा मी एक छान उदाहरण पण आपल्याला देऊ शकतो. पण मला आधी हे सांगायचं आहे की समाजापर्यंत जाण्यासाठी वेगवेगळ्या संघटना ज्या संघाच्या प्रेरणेतून सुरू झाल्या, संघ विचारावर निष्ठा ठेवून काम करणारी भारतीय जनता पार्टी आज आपल्या भारतातली सर्वात मोठी राजकीय शक्ती म्हणून बघितल्या जातं. समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत आज पोहोचवण्याची शक्ती ह्या विविध जनसंघटनांमध्ये असल्यामुळे हे भारतीय जनता पार्टीचं कर्तव्य आहे की जे जे म्हणून स्वयंसेवक भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात त्या त्या स्वयंसेवकांनी स्वतःहून पुढे होऊन आपल्याला ह्या पंचपरिवर्तनातले सूत्र समाजापर्यंत पोहोचवण्यात मदत केली पाहिजे. खरं तर संघाच्या विचारांना समाजात पोहोचवताना आपल्याला काही गोष्टींची जबाबदारी पण आहे. त्याआधी मी एक छान उदाहरण देऊ इच्छितो. पूजनीय गुरुजी एकदा तृतीय वर्षाच्या वर्गाच्या समारोपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार होते, परंतु त्यांची काही कारणाने तब्येत ठीक नसल्याने त्यांनी पंडित दीनदयालजी उपाध्याय, म्हणजे आपल्याला सर्वांनाच ज्ञात आहे की जनसंघाच्या संस्थापकांपैकी एक, तर त्यांना सांगितलं की दीनदयालजी तुम्ही समारोपाचं आज भाषण करा, म्हणजे समारोपाचं बौद्धिक तुम्ही घ्या. आणि पण स्वयंसेवकांना मात्र गुरुजींचे विचार ऐकायचे होते. तृतीय वर्षाचा पूर्ण वर्ग केल्यानंतर समारोप गुरुजींच्या बौद्धिकांनी होणार हे सर्वांनाच माहिती असल्याने थोडी चलबिचल स्वयंसेवकांच्या मनात झालेली दिसली आणि गुरुजींनी ते लगेच ओळखलं आणि सांगितलं, की दीनदयाळजी जे बोलतील ते मीच बोलतो आहे असं तुम्ही समजा. याचं कारण कुठलंही बोलण्यात किंवा वागण्यात किंवा कृतीत अंतर असणार नाही याची खात्री पूजनीय गुरुजींना होती. म्हणजे संघाचा स्वयंसेवक कुठल्याही संघटनेत काम करो, तो संघाची निष्ठा, संघाचा विचार, संघाचा संस्कार तिथे रुजवेल ही खात्री आपल्या संघातल्या नेतृत्वाला असते. आणि स्वयंसेवकाचं हे कर्तव्य आहे की आपली जबाबदारी ही संस्कार पोहोचवण्याची आहे, आपली जबाबदारी ही परिवर्तन घडवण्याची आहे. त्यामुळे आपल्याला त्या संघटनेमध्ये वेगळेपणाने काम करावं लागेल. गरज पडली तर सर्वांपेक्षा वेगळं दिसलो तरी चालेल, परंतु आपण हा विचार सोडता कामा नये. म्हणून मित्रांनो, मला असं वाटतं की आपल्याला पंचसूत्रीवर काम करण्याची गरज आहे. पंचसूत्री काय आहे हे आपण आता समजून घेऊ.